आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांची उपस्थिती होती. राज्य शासनानं नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्यांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी ठरणार आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 4,68,000 अर्ज प्राप्त झाले आहे. त्यापैकी 4,60,000 अर्ज लाभ वितरणासाठी शासनाला पाठवण्यात आले आहे, असं पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी सांगितलं. तसंच स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत उपस्थित सर्वांना तंबाखू मुक्तीची शपथ देण्यात आली. यवतमाळमध्ये स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत आत्मा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आणि जीवोन्नती अभियानाच्या वतीनं वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन केंद्र इथं जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. अलीकडे फास्ट फूडचं प्रमाण मोठ्या संख्येनं वाढलंय. शरीराला घातक अशा खाद्यपदार्थांचा वापर टाळत नागरिकांनी विषमुक्त अशा रानभाज्यांना आपल्या दैनंदिन आहारात समाविष्ट केलं पाहिजे, असं प्रतिपादन संजय राठोड यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा करायला सुरुवात झाली आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यभर आपल्या लाडक्या बहिणींशी संवाद साधला. जिल्ह्यातील 150 बहिणी या संवादात सहभागी झाल्या. जिल्हाभर ठिकठिकाणी या संवादाचं लाईव्ह प्रसारण करण्यात आलं. नियोजन भवन इथं पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. बैठकीला जिल्ह्यातील खासदार, आमदार यांच्यासह सर्व विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्ह्याच्या विकासासाठी निधी दिला जातो. बरेच लोकप्रतिनिधी विविध लेखा शीर्षाखाली निधी मंजूर करून आणतात. त्यामुळे या योजनेतून मंजूर निधी कोणत्याही परिस्थितीत अखर्चित राहता कामा नये. विशेषतः जिल्हा परिषदेअंतर्गत यंत्रणांनी निधी वेळेत खर्च होईल याची दक्षता घ्यावी, असं संजय राठोड म्हणाले. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत पांढरकवडा तालुक्यातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्याच्या बहुभाषिक संकेतस्थळाचं महसूल भवन इथं पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. पर्यटकांना प्रोत्साहन देण्यासोबतच टिपेश्वर अभयारण्याची माहिती जाणून घेण्यासाठी हे संकेतस्थळ अतिशय उपयुक्त ठरणार असल्याचं यावेळी पालकमंत्री म्हणाले. टिपेश्वर वन्यजीव अभयारण्याचं संकेतस्थळ tipeshwarwildlife.com असं आहे. अभयारण्याचं स्वतंत्र संकेतस्थळ करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली होती. अमरावतीच्या विभागीय आयुक्त आणि मतदार यादी निरीक्षक डॉक्टर निधी पांडेय यांनी पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत यवतमाळमध्ये राजकीय पक्षांसोबत बैठक घेतली. तसंच मतदार नोंदणी अधिकाऱ्यांकडून नोंदणीचा आढावा घेतला. मतदार यादीच्या संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत नवीन मतदार नोंदणी आणि मतदार यादीचं अद्ययावतीकरण केलं जातं. प्रत्येक पात्र व्यक्तीचं नाव यादीत समाविष्ट करण्यासाठी राजकीय पक्षाचं योगदान फार महत्वाचं आहे, असं त्या म्हणाल्या. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि अभिषेक मेमोरियल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण या विषयावर जागृती कार्यशाळेचं आयोजन अँग्लो हिंदी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आणि दिवाणी न्यायाधीश KN Nahar यांची उपस्थिती होती. जिल्हा स्कूल बस सुरक्षितता समितीची बैठक पोलीस अधीक्षक आणि समितीचे अध्यक्ष डॉक्टर पवन बनसोड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांची अवैध वाहतूक करणारे आणि कागदपत्र व्यवस्थित न ठेवणाऱ्या स्कूल बस वाहनांवर नियमाप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षकांनी बैठकीत दिले. पीक विमा कंपनीनं अपात्र ठरवलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक घेतली. त्यात आर्णी, केळापूर, घाटंजीसह जिल्ह्यातील अपात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना 43,65,75,000 रुपये अदा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. राष्ट्रीय आणि राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशान्वये जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या अदालतीत 10,649 प्रकरणं आपसी तडजोडीनं निकाली काढण्यात आली. या प्रकरणांचं तडजोड मूल्य तब्बल 32 कोटी 47 लाख इतकं आहे. आत्ताच आपण ऐकलं यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.